नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Shilpa's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पार्ले बिस्किटपासनं केक कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे हे एक 10वाला पार्लेजीचा पुडा घेतला आहे. त्याची इथे मी मिक्सरला बारीक पूड करून घेतली आहे. आता त्याच्यासाठी मी इथे बघा एक वाटी मी हे पार्लेजीचा हे चुरा होता, त्याच्यासाठी मी अर्धी वाटी पिठी साखर घेते. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी ह्याच्यामध्ये आता दूध टाकणार आहे. दूध टाकून आपण इथे चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी आता इथे चांगलं मिक्स करून घेतलं आणि इथे थोडीशी आपण याच्यात वेलचीपूड टाकायची आहे. आता वेलचीपूड टाकून पण हे ढवळून घ्यायचं आहे चांगलं. आता मी इथे हा एक छोटंसं भांडं घेतलं आहे, त्याला इथे तेल लावून घेते. तुम्ही याला अमूल बटरसुद्धा लावू शकता. आता हे मिश्रण या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आपण. हे आता मिश्रण मी या भांड्यात काढलं आहे, चांगलं आपण टॅप करून घ्यायचं, कारण ह्याला एअर बबल पकडतात. आता मी ओव्हन प्रीहीट करून घेतलेला आहे. 5 मिनिट 200 डिग्री सेल्सिअस. आता 30 मिनिट हे 200 डिग्री सेल्सिअसवर ठेवायचे. हे बघा, आपला हा केक आता तयार आहे. आपण आता हा काढायचा आहे डिशमध्ये. सुरीने आपण याच्या कडा सोडवून घ्यायचे आहे. बघा अशी. हा बघा, आपला पार्ले बिस्किटपासून तयार केलेला केक तयार आहे. तुम्ही हा केक नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.